नमस्कार मित्रांनो, मी चंद्रकांत झटाले. Freedom@24 या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. आज आपण जाणून घेणार आहोत संपूर्ण देशात जे प्रकरण गाजत आहे, कोणतं प्रकरण? प्रज्वल रेवण्णा प्रकरण. कोण आहे हा प्रज्वल रेवण्णा आणि कशा प्रकारे हे प्रकरण उघडकीस आलं याची माहिती आपण आज घेऊ. प्रज्वल रेवण्णा हा आपल्या देशाचे माजी पंतप्रधान HD Deve Gowda यांचा नातू आहे. म्हणजेच HD Deve Gowda, त्यांचा मुलगा HD Revanna आणि त्यांचा मुलगा हा प्रज्वल रेवण्णा. हा प्रज्वल रेवण्णा सद्यस्थितीत खासदार आहे हासन मतदारसंघातून. हा हासन मतदारसंघ HD देवेगौडांचा होता, पण HD देवेगौडांनी आपल्या नातवासाठी हा मतदारसंघ सोडला. त्या ठिकाणावरून हा प्रज्वल रेवण्णा नावाचा 33 वर्षाचा व्यक्ती खासदार म्हणून निवडून आला आहे. आणि या निवडणुकीत म्हणजे या 2024च्या निवडणुकीत JDU पक्ष जो आहे HD देवेगौडांचा, त्या पक्षाकडून म्हणजेच भाजपाच्या मित्रपक्षाकडून हा प्रज्वल रेवण्णा निवडणूक लढवण्यासाठी मैदानात उतरलेला आहे, उमेदवार आहे. या प्रज्वल रेवण्णाच्या निवडणुकीच्या प्रचारासाठी खुद्द पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी तिथे सभा घेतली हासन मतदारसंघात आणि त्या ठिकाणी या प्रज्वल रेवण्णाला निवडून द्या असं देखील पंतप्रधानांनी सर्व मतदारांना कर्नाटकातलं आवाहन केलं. सगळ्यात महत्त्वाचा विषय म्हणजे हे प्रकरण उघडकीस कसं आलं? या प्रकरणाबद्दल याचे जे प्रज्वल रेवण्णाचे व्हिडिओ आहेत, हे व्हिडिओ गेल्या वर्षी जून महिन्यात काही उघडकीस आले होते, काही सोशल मीडियावरती व्हायरल झाले होते. त्यावेळी या प्रज्वल रेवण्णाने काय केलं की कोर्टाकडे एक तक्रार दाखल केली की माझे मॉर्फ केलेले एडिटेड व्हिडिओ जे आहेत माझे, ते व्हिडिओ आता इथं व्हायरल होत आहेत, माझ्याबद्दलच्या काही न्यूज व्हायरल होत आहेत, त्याच्यावरती बंदी आणा म्हणून. आणि त्यावरती, त्या न्यूजवरती आणि त्या व्हिडिओवरती प्रज्वल रेवण्णाच्या 2 जूनला कोर्टाने मागच्या वर्षी म्हणजे 2023मध्ये बंदी आणली होती. पण यावेळी ही जी निवडणूक 2024ची लोकसभेची निवडणूक आहे, ही निवडणूक प्रज्वल रेवण्णाच्या मतदारसंघात 26 एप्रिलला होती आणि त्या 26 एप्रिलच्या अगोदर म्हणजे 21 एप्रिललाच अनेक ठिकाणी म्हणजे हासन मतदारसंघातल्या काही बागांमध्ये, जे बाग असतात त्या ठिकाणी रस्त्यांवरती काही लोकांच्या घराघरात जाऊन पेनड्राईव्ह वाटण्यात आले. काय होतं या पेनड्राईव्हमध्ये? तर या पेनड्राईव्हमध्ये या प्रज्वल रेवण्णाने ज्या महिलांवरती अत्याचार केले होते, अनेक महिलांवरती, त्या अत्याचाराचे चित्रीकरणाचे व्हिडिओ होते. आणि हे व्हिडिओ बघितल्यानंतर प्रज्वल रेवण्णाच्या घरी एक 2019 ते 2022 हे 3 वर्ष ज्या एका महिलेने काम केलं होतं त्या महिलेच्या पाहण्यात ते व्हिडिओ आले आणि त्या महिलेने त्या व्हिडिओमधील एका महिलेला ओळखले की या व्हिडिओमध्ये जी महिला आहे तिला मी ओळखते, माझ्यावर देखील अत्याचार झाला होता, म्हणून ती महिला समोर आली. त्या महिलेने तक्रार केली आणि होले नरसिंगपूर हे जे पोलीस स्टेशन आहे तिथलं हासनमधले, त्या ठिकाणी या महिलेने तक्रार केली आणि त्यानुसार या प्रज्वल रेवण्णावरती बलात्कारासह, बलात्काराच्या चित्रीकरणासह, जीवे मारण्याच्या धमकीसह अनेक कलमान्वये गुन्हे दाखल करण्यात आले. या महिलेचा सध्या ज्या ज्या महिलेचा मी उल्लेख करतो आहे त्याच महिलेने तक्रार दिली. त्या तक्रारीतून तिथला जो महिला आयोग आहे, कर्नाटकचा जो महिला आयोग आहे, त्या कर्नाटकच्या महिला आयोगाने या तक्रारीची दखल घेतली आणि सरकारकडे मागणी केली SIT स्थापनेची, म्हणजे एक समिती स्थापन करा या चौकशीसाठी. आणि कर्नाटक सरकारने या प्रकरणाची चौकशी करण्यासाठी एक समिती नेमली, एक चौकशी समिती नेमली. SITने चौकशी केल्यानंतर आणि आपल्याला आता अटक होणार आहे याची माहिती मिळताच हा प्रज्वल रेवण्णा, म्हणजे 26 एप्रिलला इलेक्शन होतं, निवडणूक होती, हा एक दिवस अगोदर म्हणजे 25 एप्रिलच्या रात्री 3 वाजता हा प्रज्वल रेवण्णा जर्मनीला पळून गेला. म्हणजे भारत सोडून जर्मनीला पळून गेला. म्हणजे स्वतः उमेदवार होता आणि निवडणुकीत उमेदवार असताना आपलं मत द्यायचं सोडून मत न देता निवडणुकीच्या आदल्या रात्रीच हा व्यक्ती, हा प्रज्वल रेवण्णा जर्मनीला पळून गेला. या प्रकरणातली सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे या कर्नाटकमधले भाजपचे जे देवराजे गौडा नावाचे नेते आहेत त्यांनी असं सांगितलं आहे की आम्ही गेल्या सप्टेंबर 2023मध्ये भाजपचे जे प्रदेशाध्यक्ष आहेत कर्नाटकचे BY Vijendra यांना आम्ही पत्र लिहिलं आणि पत्र लिहून आम्ही सांगितलं की देवेगौडा परिवाराशी किंवा JDUशी युती करू नका, त्यांचे अशा अशा प्रकारचे प्रकरण आहेत, माझ्याकडे त्याचे व्हिडिओ आहेत, त्याचे पुरावे आहेत, आपण अडचणीत येऊ शकतो. आणि असंच पत्र त्यांनी डिसेंबरमध्ये अमित शाह यांनासुद्धा लिहिलं होतं आणि त्यांनासुद्धा या प्रकरणाची माहिती दिली होती की हा व्यक्ती या या प्रकरणात गुंतलेला आहे, त्याचे माझ्याकडे पुरावे आहेत, याचे काही पुरावे विरोधकांकडे सुद्धा पोहोचलेले आहेत, त्यामुळे यांच्याशी आपण युती करू नये. अशी माहिती भाजपच्या नेत्यांना दिल्यानंतर सुद्धा भाजपने त्यांच्यासोबत युती केली सत्तेसाठी, त्याच्यासाठी प्रचारासाठी फिरले. खुद्द पंतप्रधान नरेंद्र मोदी त्याच्या प्रचारासाठी हासन मतदारसंघात त्यांनी सभा घेतली आणि या प्रज्वल रेवण्णाचे हात बळकट करा, त्याला मत द्या, त्याला मत देणं म्हणजे माझे म्हणजे नरेंद्र मोदीचे हात बळकट करणं आहे, अशा पद्धतीचा त्यांनी प्रचार केला. अनेक ठिकाणी नरेंद्र मोदींसोबत हा प्रज्वल रेवण्णा अनेक सत्कार सोहळ्यांमध्ये, अनेक कार्यक्रमांमध्ये आपल्याला दिसून येतो. या प्रज्वल रेवण्णाने ज्या 2000पेक्षा जास्त महिलांवरती अत्याचार केला आहे, या महिलांमध्ये सरकारी कर्मचारी, काही पक्षाच्या कार्यकर्त्या, घरकाम करणाऱ्या महिला, म्हणजे लहान मुलीपासून तर 65 वर्षाच्या म्हातारीपर्यंत अशा सर्व महिलांचा यामध्ये समावेश आहे. 2000पेक्षा जास्त महिलांवरती HD Revanna म्हणजे प्रज्वल रेवण्णांचे वडील आणि प्रज्वल रेवण्णा या दोघांनीही अत्याचार केले, त्या महिलांचं चित्रीकरण केलं आरोपींना असं नाही की याच्या अगोदर कधी आपल्या देशात अत्याचार झाले नाही महिलांवरती, पण अशा पद्धतीचे अत्याचार कधीच झाले नाही आजपर्यंत. आणि अत्याचार जरी झाले असतील या देशात, पण अत्याचारांना कधीच सरकारकडून पाठीशी घातलं गेलं नाही, बलात्कारांना कधीच सरकारकडून पाठीशी घातलं गेलं नाही. 2000 पेक्षा जास्त महिलांवरती अत्याचार होतो, त्याचं चित्रीकरण होतं आणि तो राजरोसपणे पळून जातो आरोपी. म्हणजे मोदी की गॅरंटी जे म्हणतात, मला तर असं वाटतं की मागे हे जे काही मेहुल चौकसी आणि एक 3-4 लोक, नीरव मोदी वगैरे जे लोक पळून गेले, किंवा हा आता प्रज्वल रेवण्णा पळून गेला, म्हणजे कितीही मोठे घोटाळे करा, कितीही मोठे जघन्य अपराध करा तुम्ही, आणि तुम्ही विदेशात सहजपणे पळून जा, ही मोदींची गॅरंटी आहे. काँग्रेस पक्षाने अनेक वर्षापूर्वी असा निर्णय घेतला आहे की ज्या कोणत्या व्यक्तीवरती बलात्काराचा गुन्हा दाखल आहे, बलात्काराची तक्रार त्याच्या विरोधात आहे, अशा व्यक्तीला आम्ही तिकीट देणार नाही. हा काँग्रेसने निर्णय घेतलेला आहे. किती मोठा निर्णय आहे तो. असं नाही ना की याच्या अगोदर कधी महिलांवरती अत्याचार झाले नाही, पण महिलांवरती अत्याचारांना असं कधी पाठीशी घातलं गेलं नाही. मागे तुम्ही बघितलं की विनेश फोगाट, साक्षी मलिक यांच्यावरती अत्याचार करणारा बृजभूषण सिंग, या बृजभूषण सिंगला यावेळेस तिकीट दिलं नाही भाजपने, पण त्याच्या मुलाला तिकीट दिलं आहे. एवढ्या अत्याचाराचे आरोप त्याच्यावरती, त्याच्यावरती काही कारवाई तर झालीच नाही, त्याला अटक तर झालीच नाही, त्याला शिक्षाही कधी होणार नाही, पण वरून त्याच्या मुलाला तिकीट दिलं आहे यावेळेस निवडणुकीत भाजपतर्फे. अशा पद्धतीनं कधीच बलात्कारांना पाठिंबा सरकारतर्फे कधी नव्हता, कधीच बलात्कारांच्या समर्थनात मोर्चे निघाले नाही. जय श्रीराम किंवा भारत माता की जय म्हणत तिरंगा झेंडा हातात घेऊन या देशात कधीच बलात्कारांच्या समर्थनासाठी मोर्चे निघाले नाही, रॅल्या निघाल्या नाही. हे पहिल्यांदा होता इथे. आणि महत्त्वाचं म्हणजे ही जी घरकाम करणारी महिला आहे, जिने 2019 ते 2022 या 2 ते 3 वर्ष या प्रज्वल रेवण्णाच्या घरी काम केलं, तिने आपल्या तक्रारीत म्हटलं आहे की मी तिथं जेव्हा कामावर होती रेवण्णाच्या घरी, त्यावेळेस जेव्हा प्रज्वल रेवण्णाची आई, म्हणजे त्यांचं नाव भवानी आहे, त्या जेव्हा घरी नसायच्या त्यावेळेस प्रज्वल रेवण्णा किंवा HD Revanna हे आम्हाला स्टोअररूममध्ये घेऊन जायचे, आम्हाला नको नको तिथे स्पर्श करायचे, आमच्यावरती लैंगिक हल्ला केला. मी जेव्हा तिथे कामावर होती तेव्हा तिथे 6 महिला कामाला होत्या, त्या 6ही जणींनी मला सांगितलं होतं की तुम्ही HD Revanna आणि प्रज्वल रेवण्णा दोघांपासूनही वाचून राहा.
तिथल्या पुरुष कर्मचाऱ्यांनी देखील सांगितलं होतं की HD रेवण्णापासून आणि प्रज्वल रेवण्णापासून तुम्ही सावध असलं पाहिजे. त्यात माझ्या मुलीवर देखील त्यांनी अत्याचाराचा प्रयत्न केला, माझ्या मुलीला फोन केले आणि त्या घरच्या कर्मचाऱ्यांना, इतर कर्मचाऱ्यांना ते सांगत होते की हिच्या मुलीला बोलवा आणि माझी मसाज करायला लावा, असं देखील म्हणत होते. त्याच्या मुलीला प्रज्वल रेवण्णांनी अनेकदा व्हिडिओ कॉल केले. त्यांना एवढं त्या मुलीच्या मागे लागले की शेवटी त्या मुलीने त्यांचा नंबर ब्लॉक केला. ज्या महिलेने ही तक्रार दिली होती ती महिला देखील 3 ते 4 दिवसांपासून गायब होती. त्या महिलेच्या मुलाने पोलिसांमध्ये तक्रार दिली आणि अपहरणाचा गुन्हा दाखल झाला. काल संध्याकाळी 7 वाजता प्रज्वल रेवण्णाचे वडील म्हणजे HD Revanna यांना बँगलोरमधल्या HD Deve Gowda यांच्या घरून अटक करण्यात आली. SITची टीम जेव्हा HD देवेगौडांच्या घरी गेली HD रेवण्णांना अटक करण्यासाठी, त्यावेळेस त्यांना बंगल्यात प्रवेश देण्यात आला नाही. पण SITच्या टीमने जसा मुख्य प्रवेशद्वार तोडण्याचा इशारा दिला, तसेच HD Revanna म्हणजे प्रज्वल रेवण्णाचे वडील यांनी आत्मसमर्पण केलं आणि त्यांना काल संध्याकाळी 7 वाजता अटक करण्यात आली. मोदीजी देशभरात विविध प्रकारच्या सभा घेतात राजकारणासाठी. या 2024च्या लोकसभा निवडणुकीसाठी सभा घेतात. ते अनेक मुद्द्यावर बोलतात. हिंदू मुस्लिम मुद्द्यावरती बोलतात, जातीवर बोलतात, धर्मावर बोलतात, काँग्रेसवर बोलतात, द्वेषावरच बोलतात फक्त. ते विकासावर अजिबात बोलत नाही. विकास राहू द्या, हा जो महिलांवरती अत्याचार झाला, 2 ते 3 हजार महिलांवरती अत्याचार झाला आहे, एवढं मोठं प्रकरण, आजपर्यंतचं सगळ्यात मोठं प्रकरण आहे महिला अत्याचाराचं देशातलं. या प्रकरणावरती नरेंद्र मोदी एका शब्दाने बोलत नाहीत आपल्या सभेत आणि वरून सांगतात की ये मोदी का परिवार है. अरे, मोदीच्या परिवारातल्या मणिपूरमधल्या 2 भगिनींवरती नग्न धिंड त्यांची निघते, 2 भगिनींची. मोदींच्या परिवारातल्या ज्या ऑलिम्पिक विजेत्या महिला आहेत, मुली आहेत, त्यांच्यावरती अत्याचार होतो. त्यांना दाद मागण्यासाठी जंतर मंतरवर जाऊन दिल्लीत आंदोलन करावं लागतं. साधी FIR नोंदवण्यासाठी गुन्हेगाराच्या विरोधात सुप्रीम कोर्टात जावं लागतं. आताही मोदीजींच्या परिवारातल्या 3000 महिलांवरती अत्याचार झाला आहे, त्यांचं व्हिडिओ चित्रीकरण झालं आहे आणि त्याच उमेदवाराच्या प्रचारासाठी नरेंद्र मोदी फिरतायत. याला काय म्हणावं आपण?